Daryapur येथील बस स्थानक चौक ते जुनी नगर परिषद पर्यंतची कडुलिंबाची 40 झाडे तोडण्याचा Daryapur नगर परिषद यांनी ठराव घेण्यात आला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूस एकूण 40 जुनी झाडे आहेत. हा रस्ता Daryapur शहरातील मुख्य नसून या झाडांमुळे वाहतुकीस कोणत्याही प्रकारची अडचण वा नुकसानग्रस्त अपघात झाला नाही. या रस्त्यावरून ज्याप्रमाणे वाहतूक चालते त्याप्रमाणे वाटसरू देखील मोठ्या प्रमाणात जाणे येणे करतात. या झाडांमुळे वाटसरूंना विसावा मिळतो, सावली मिळते. तसेच झाडांच्या फांद्या व खोड फार जुने झालेली नाहीत, ती जी तुटून रस्त्यावर पडून हानी होईल. सद्यस्थितीत कोरोना संसर्गाचा वाढता प्रादुर्भाव तसेच वृक्षतोड व निसर्गाच्या झालेल्या ऱ्हासामुळे अनेक संकटांना या परिस्थितीत सर्वांना सामोरे जावे लागत आहे. कडुलिंब हे वृक्ष औषधायुक्त असून यामुळे शुद्ध हवा, घनदाट छाया आणि उपयुक्त ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळण्यास मदत होते. तरी आपणास विनंती आहे की नूतनीकरणाच्या सौंदर्यीकरणाच्या पेक्षा उक्त सर्व बाबींचा विचार करावा, ज्यामुळे निसर्गाचा ऱ्हास होणार नाही. कोविड-19चा प्रादुर्भाव बघता जास्तीत जास्त झाडे लावण्यावर भर देण्यात यावा. ज्या झाडांमुळे कुठल्याही प्रकारची आपत्ती, जीवितास बाधक नसलेल्या झाडांना तोडू नये. जर झाडे तोडण्यात येतील तर सदर बाबीवर गंभीर विचार करून होणाऱ्या परिणामांना आपण जबाबदार राहाल, असे निवेदन नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देण्यात आले. यामध्ये देविदास वाघपांजर, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी अमरावती, संजीवन खंडारे, तालुकाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी Daryapur, अंकुश वाघपांजर, जिल्हाध्यक्ष, सम्यक विद्यार्थी आंदोलन, ब्रह्मानंद गावंडे, चेतन कांबळे, यश कांबळे, दीपक शिंदे, प्रदीप चक्र नारायण व शहरातील सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.